आज काकडीचे गोड वडे म्हणजेच तवशाचे घारगे करूयात. बघा, वडा तेलात सोडल्या सोडल्या झारा न लावताही अगदी टम्म असा फुगतोय, इतके सुरेख होतात हा ही वडे. हे असे टम्म फुगलेले काकडीचे वडे करण्यासाठी गुळाचं आणि तांदळाच्या पिठीचं प्रमाण काय असावं हे अगदी सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. इथे मी हे तवस घेतले. तवस म्हणजे जून काकडी. हां, आता काकडी जूनच का बरं घ्यावी, तर जून काकडीमध्ये गर बऱ्यापैकी निघतो, त्यामुळे शक्यतो वड्यांसाठी ही जून काकडी घ्यायची. पण अगदीच अशी काकडी नाही मिळाली तर आपली साधी काकडी घेतली ना तरीही चालेल. हां, बघा, पूर्ण काकडी मी व्यवस्थित अशी सोलून घेतली. आता काप करून घेऊया. हा जो बियांचा भाग आहे ना तो एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातून जे पाणी निघेल ना ते आपण पुढे वड्यांसाठी वापरायचे आहे. हां, शक्यतो सगळ्या बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या, नाहीतर मग वडा फुगत नाही. आता ही काकडी आपण किसून घेऊया. शक्यतो बारीक किसणीने काकडी छान किसून घ्यायची. हां, बघा, इथे सगळ्या काकडीचा मी हा असा किस करून घेतलाय. बियांमधून निघालेलं हे जे पाणी आहे ते पण आपण व्यवस्थित असं वेळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने हा असा दाब द्यायचा आणि सगळं पाणी व्यवस्थित वेळून घ्यायचं. हं, वड्यांसाठी आपण हे जे काकडीचं पाणी आहे ना तेच वापरणार आहोत, अजिबात दुसरं पाणी घालायचं नाही आहे. हां, आता जेवढा आपला काकडीचा किस आहे त्याच्या निम्मा गूळ घ्यायचा आहे. गूळ ना नेहमी चिरून घ्यायचा, म्हणजे आपल्याला योग्य असा अंदाज येतो. हं, अगदी चवीला मीठ घालायचं आहे आणि वड्यांना रंग सुरेख यावा यासाठी किंचित हळद घालायची आहे. थोडीशी वेलदोडा आणि जायफळाची पूड घालते. हां, आता ही कढई आपण गॅसवर ठेवायची आणि अगदी मंद आचेवर हे काकडी आणि गुळाचं मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे असं हलवत राहायचं आहे, म्हणजे गूळ अगदी व्यवस्थित असा विरघळला जातो. गूळ व्यवस्थित विरघळल्यावर झाकण ठेवायचं आणि झाकून काकडी आपल्याला छान एक 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचे. काकडी व्यवस्थित शिजवून घेणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण काकडी छान मऊ होते आणि त्यामुळेच वडे छान गरगरीत असे फुगून येतात. हं, आता गॅस बंद करायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे. लक्षात घ्या, हे मिश्रण आपल्याला हलकं गार झाल्यावरच आपल्याला यामध्ये तांदळाची पिठी घालायची आहे, नाहीतर मग वडे भयंकर तेलकट होतात. हं, सुरुवातीला 1 वाटी तांदळाची पिठी मी इथे घालते आणि पाव वाटी गव्हाचं पीठ घालते. गव्हाच्या पिठाने ना वडे छान मऊसूत राहतात. हं, सगळं एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे मिश्रण बऱ्यापैकी ओलसर आहे, त्यामुळे पुन्हा थोडंसं तांदळाची पिठी मी यामध्ये घालते. अंदाज घेत घेत आपल्याला तांदळाची पिठी आणि गव्हाचं पीठ घालायचं आहे. हां, इथे सगळं पीठ मी व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. आता थोडंसं तेलाचा हात लावून पुन्हा सगळं पीठ छान एकसारखं करून घेऊया.
हे पीठ ना थोडंसं चिकटसर असतं हां, कारण यामध्ये आपण गूळ घातला आहे ना, त्यामुळे. लक्षात घ्या, हे पीठ आपल्याला फार अशी मुरवण्याची गरज नाही आहे, नाहीतर हे पीठ फार सैल होत जातं आणि मग वडा थापताही येत नाही आणि धड आकारही धरत नाही. त्यामुळे लगेचच आपल्याला गोळे करून घ्यायचे. सगळे गोळे हे असे एका हाती करून घेतले ना की आपले हातही वारंवार खराब होत नाहीत आणि वडेही भराभर असे थापता येतात. आपल्याला ज्या आकारात वडा थापायचा आहे त्या आकाराचे हे असे गोळे करून घ्यायचे हं. आता वडा थापण्यासाठी हा असा गोळा दोन्ही हातावर छान एकसारखा करून घ्यायचा आहे आणि एकाच दिशेने अगदी पातळही नाही आणि अगदी जाडही नाही असा वडा थापून घ्यायचा आहे. ज्या बाजूने आपण वडा थापला त्याच बाजूने तेलात सोडायचा आहे हं. बघा, झारा न लावताही वडा अगदी टम्म असा फुगलाय. आता उलटून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, फार असे वडे उलटपालट करायचे नाही आहेत, नाहीतर मग कडक होतात हं. याच पद्धतीने सगळे वडे तळून घ्यायचे. सगळे वडे बघा छान गरगरीत असे फुगून येत आहेत, अगदी सुरेख होतात हे वडे, तुम्ही नक्की करून बघा. फक्त प्रमाण लक्षात घ्या, छोट्या मोठ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे वडे असे गरगरीत तर फुगतील पण अजिबात तेलकट होणार नाहीत. बघा, या प्रमाणात आणि या पद्धतीने केलेले वडे अजिबात तेलकट होत नाहीत. हे असे तवशाचे घारगे तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.